ग्रामसंघाचे रेकॉर्ड लिहायला सुरुवात करण्यापूर्वी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ खूपच उपयोगाचा ठरणार आहे की ज्याच्यामुळं रेकॉर्ड लिहायला सुरुवात करताना योग्य पद्धतीनं आपण करू शकतो. नमस्कार, मी Archana Patil आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत आपण ग्रामसंघाची स्थापना केलेली आहे. तर या ग्रामसंघांचे जे काही लेखे आहेत तर त्याच्यामधलं एक महत्त्वाचं जे काही पुस्तक आहे तर ते आज कशा पद्धतीने लिहायचं याच्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर ग्रामसंघाच्या लेख्यांमधलं जे काही आपल्या ग्रामसंघामध्ये येणारी जी रक्कम असते तर ती कशामध्ये नोंद करायची याच्या संदर्भातलं एक जर बुक असेल तर ते कुठलं, तर ते आहे पावती पुस्तक, पोच पावती पुस्तक. ग्रामसंघामध्ये येणारा जो काही सर्व निधी आहे तर त्याची नोंद आपल्याला पोच पावतीमध्ये करावी लागेल. आता पोच पावतीमध्ये आपण कुठल्या कुठल्या प्रकारच्या रकमांची नोंद करणार आहे तर ते पहिल्यांदा समजून घेऊ. पोच पावतीमध्ये आपण आपल्याकडं ग्रामसंघाला मिळणारं जे काही सभासद फी आहे, भाग भांडवल आहे, सी आय एफचं आहे, व्ही आर एफ आहे किंवा स्टार्टअप आहे, बँकेचं व्याज आहे, काही अनु अनुदान जर मिळालं असेल, काही शासनाचा निधी जर मिळालेला असेल तर त्याच्या संदर्भातली नोंद करणार आहे. ग्रामसंघाचा काही व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामधून जर काही उत्पन्न होत असेल तर त्याची नोंद आपण या पोचपावती पुस्तकामध्ये करणार आहे. ग्रामसंघाला जर काही बक्षीस मिळालं असेल, काही संसाधन फी मिळालेली असेल तर ही फी सुद्धा आपण या पोचपावती पुस्तकमध्ये नोंद करणार आहोत. म्हणजे ग्रामसंघामध्ये येणारा एक आणि एक रुपया जो आहे तर तो आपल्याला पोचपावती पुस्तकमध्ये नोंद करावा लागेल. तर आता आपण काही उदाहरणं पाहणार आहोत की त्याच्यामध्ये आपण पोचपावती पुस्तकामध्ये कशा पद्धतीने या निधीची, या रकमेची नोंद केलेली आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या अंतर्गत आपल्याला जे ग्रामसंघासाठी पावती पुस्तक दिलेलं आहे तर हे आहे पोचपावती पुस्तक. तर याच्यामध्ये आपण ग्रामसंघाचे जे काही सगळे आपल्याकडे निधी प्राप्त होतात, जी काही रक्कम प्राप्त होते तर त्याच्या संदर्भातली जी काही नोंद आहे तर या पावती पुस्तकामध्ये करणार आहोत. तर याला आपण पोच पावती पुस्तक असे म्हणतो. पोच पावती पुस्तकामध्ये आपण कशा पद्धतीने या सर्व रकमांच्या नोंदी करणार आहोत तर या संदर्भातली माहिती आपण आता घेणार आहोत. तर याच्यामध्ये पोच पावतीचा जो काही क्रमांक आहे तर तो इथं प्रिंटेड केलेला आहे. त्याच्यानंतर इथं पुढे लिहिलेला आहे दिनांक. याच्यामध्ये आपल्याला कार्बन घालून हे लिहावं लागणार आहे, कारण पोचपावतीमधील मूळ जी काही पावती आहे तर ती पैसे जमा करणाऱ्याला जाईल आणि ही जी काही ऑफिस कॉपी आहे तर ही आपल्याकडं ग्रामसंघामध्ये राहील. तर याच्यासाठी आपल्याला या पावती पुस्तकामध्ये कार्बन घालूनच मग नोंदी करायच्या आहेत. इथं पावतीचा क्रमांक आहे, इथं दिनांक टाकलेला आहे. तर या पावतीप्रमाणे जर आपण जर बघितलं तर ही सभासद फी आणि भाग भांडवल जमा केलेल्याची पावती आहे. तर याच्यामध्ये सात नऊ दोन हजार एकोणीस ही तारीख आहे, ग्रामसंघाचे नाव आहे इथं लिहिलेले, त्याच्यानंतर पैसे देणाऱ्या गटाचे नाव इथं लिहिलेले आहे, त्यानंतर गावाचे नाव, प्रभागाचे नाव, तालुक्याचे नाव आणि जिल्ह्याचे नाव. तर अशा पद्धतीनं हा वरचा तपशील भरलेला आहे. त्याचबरोबर इथं पैसे कोणत्या पद्धतीची रक्कम जमा झालेली आहे तर ती रक्कम आपल्याला त्या त्या रकान्यामध्ये लिहावी लागेल. इथं या गटाची सभासद फी आणि भाग भांडवल जमा झालेलं आहे, तर ते सभासद फी आणि भाग भांडवलच्या कॉलममध्ये लिहिलेलं आहे आणि याची सर्वांची बेरीज एकूणमध्ये आपण केलेली आहे. आणि भीमशक्ती या स्वयंसहाय्यता गटाकडून अकराशे रुपये एक हजार शंभर रुपये हे रोख दिनांक सात नऊ दोन हजार एकोणीसला ग्रामसंघाला प्राप्त झाले. इथं पैसे देणाऱ्याच्या सहीमध्ये या भीमशक्ती गटाचा आपल्याला शिक्का मारायचा आहे आणि सही करून घ्यायची आहे त्यांची, आणि खाली ग्रामसंघाच्या पदाधिकाऱ्यांची स्वाक्षरी. तर अशा पद्धतीनं आपण सभासद फी आणि भाग भांडवल कसं लिहिणार तर याची एक पावतीचा नमुना पाहिलेला आहे. तर ही देखील पावती आपण एका गटाच्या सभासद फी आणि भाग भांडवलची बनवलेली आहे. त्याच्यामध्ये वरची पूर्ण सगळं जी काही माहिती आहे ती भरलेली आहे. त्याच्यानंतर सभासद फी, भाग भांडवल याची नोंद केलेली आहे आणि एकूण रक्कम मिळालेली ती सुद्धा लिहिलेली आहे. तर ही ओरिजिनल पावती आपण त्या गटाला देणार आहे आणि त्याच्याबरोबर ही जी काही कार्बन कॉपी आहे तर ही आपण आपल्या ग्रामसंघाकडे ठेवणार आहोत. यानंतर हा दुसरा नमुना आपण बघत आहोत. तर याच्यामध्ये या गटाने आपल्याकडे जे काही मुद्दल होतं कर्जाचं तर त्याची रक्कम आणि व्याजाची रक्कम जमा केलेली आहे. तर याच्यामध्ये आपण हप्त्यांची रक्कम मुद्दल याच्यामध्ये ही रक्कम दोन हजार रुपये मुद्दल लिहिलेली आहे आणि व्याजाची रक्कम सत्तर रुपये असं मिळून दोन हजार सत्तर रुपये या गटाकडून ग्रामसंघाला प्राप्त झालेले आहेत. तर या गटाचं नाव लिहून आपण त्या स्वयंसहायता गटाकडून दोन हजार सत्तर रुपये जमा झाले या पद्धतीने इथं नोंदी केलेल्या आहेत. त्यानंतर पैसे देणाऱ्याची सही आणि लेखापाल आणि जे काही आपले ग्रामसंघाचे पदाधिकारी असतील तर त्यांच्या आपल्याला सह्या घ्याव्या लागतील. काही वेळेला आपल्याला गटाकडून फक्त मुद्दलची रक्कम येते, व्याजाची रक्कम दिली जात नाही. तर अशा वेळेला जेवढी रक्कम आपल्याला प्राप्त असेल तेवढ्याच रकमेची आपल्याला पावती करावी लागेल. त्यामुळे इथं या उदाहरणामध्ये आपण काय केलेलं आहे की मुद्दल जमा झालेली आहे तर त्याचं इथं रक्कम लिहिलेली आहे आणि व्याजाची किंवा इतर कुठलीही रक्कम या महिन्यामध्ये या गटाची जमा झालेली नाही तर तेवढ्याच रकमेची आपण इथं पावती केलेली आहे. या पावतीच्या उदाहरणामध्ये आपल्याकडं फक्त गटाची व्याजाची रक्कम आलेली आहे तर इथं आपण फक्त ती व्याजाची रक्कम नोंद केलेली आहे आणि बाकी सर्व जे काही आपण याच्या अगोदर बघितलं त्या पद्धतीने सर्व रकान्यांमध्ये जो काही तपशील आहे तर तो भरून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याकडं सभासद फी, भाग भांडवल, हप्त्यांची रक्कम मुद्दल, व्याजाची रक्कम, दंड, प्रभाग संघाकडून प्राप्त रक्कम आणि इतर अशा पद्धतीचे कॉलम आहेत. हे जर कॉलम सोडून आपल्याकडे काही रक्कम प्राप्त होत असेल तर आपण याच्यामध्ये तो कॉलम बनवून त्या पद्धतीने तपशील लिहून इकडं रक्कम जमा करून घेऊ शकतो आणि त्या व्यक्तीला या रकमेची पावती देऊ शकतो. तर अशा पद्धतीनं आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही पोचपावती कशी लिहायची तर याच्या संदर्भातली काही उदाहरण पाहिलीत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.